तुम्हाला मागच्या वर्षी सांगितलं होतं माझ्या पोरासाठी पोरगी पहा, पण तुम्ही काही पाहिली नाही. मला तर पाहा नाही माझ्या पोरासाठी. आलं एका ठिकाणचं स्थळ, आता पाहतो तिथे जाऊन. पण तुम्हाला हात जोडून सांगतो, मागच्या वर्षी सारखं तसं काही करू नका. यायचे लग्न केले तरी हे कुठं माई बापाला सांभाळीत नाही. आले आता एका ठिकाणचं स्थळ, पाहतो तिथे जाऊन. पोरगा रातभर अभ्यासाच्या नावाखाली फोन पाहतो, फोनात पिक्चर. आशा, ए आशा, उठला का नाही काय माहित, एकदा घरी जाऊन पाहतो. आ- आशा, ए आशा, आशा उठ.
काय हो बाबा?
आपल्याला पोरगी पाहायला जायचं.
पोरगी?
हा, पोरगी पाहायला जायचं.
आलो दोन मिनिटात.
बर.
चला.
आंघोळ केली का?
आपल्या घरी साबणच कुठे आहे?
कपड्याचा साबणीन कर. आठ दिवसापासून मी कपड्याच्या साबणीन आंघोळ करतो.
आता इतका का चिकट वापरता कम कधी तर पैसे देतो.
तुझ्याकड माझ्याकड पैसे नाही, तुझ्याकडे असले तर आणतोय पैशाच्या साबणीन, तुझ्या पैशाची साबण.
बर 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 बर.
आंघोळ.
काय हो, आणखीन गेले नाही का तुम्ही?
चाललो चाललो.
जा बघू लवकर, इथं काम करू करू माझी कंबर गेली.
पोरी का बाजारात? चाललो चाललो.
जा लवकर.
हा चाललो.
जा बाळा, सोयरी पक्की करून या हा.
बर बर.
राम राम काका.
तुला कोणी बोलवलं? मी आता काही गावात दौंडी दिली नाही.
मी बोलावलं तर सोयरी पक्की करून देतो ना.
बर बर, तुला सांगतो, तिथे गेल्यावर जे बोलायचं ते सोयरिकीच बोलायचं, शिल्लकचा शहाणपणा करायचा नाही.
अरे.
हा, त्या बापाला असंच बोलतो का रे?
ए काका, जोडून निघला.
बर बर, चला.
चला.
मारायच्या गाडी.
गाड अशी आपली बुलेट.
बर बर.
ए का पोरीचं घर? पाच वर्ष झाले येऊन जाईल आपण इथून.
अरे आला काय पोरीचं घर? यायला वर्षी जेवून जाईल आपण इथून. काय झालं? पोरीचं घर आलं इथं.
तुम्हाला सांगतो तुमचा प्रवा- प्रवास
राम राम पाहुणे.
राम राम.
कसा झाला?
आमचा प्रवास आमचा प्रवास लय चांगला झाला.
बर बर, तुम्हाला सांगतो तुम्ही
चला घरात बसा.
बर.
कशाने आले?
आम्ही आम्ही बुलेट ना आलो, बुलेट ना.
बर बर, तुम्हाला सांगतो तुमच्या घरी बुलेट पण आहे का?
आ ही बुलेट आणि घरी दोन उभा आहे, माणसं नाही त्याला चालवायला.
बर बर, तुम्हाला तुम्हाला सांगतो बुलेट पेट्रोल टाकायला माणसं नाही का पेट्रोल टाकायला पैसे नाही?
आ पेट्रोल टाकायला पैसे आहे पण माणसं नाही.
बर बर
बोलवा मग पोरीला.
बर बर. हॅलो अं, पोरीला पाहुणे बघायला आलेले,
हॅलो, माझ्या दोन्ही डोळे अपलोड करायचे राहिले.
व्हिडिओ सोडून देऊ पाहिले इकडे.
बर, आले आले.
बैस.
पोरगी चांगली आहे.
अ तुम्हाला सांगतो ही पोरगी नाही, पोरीची आई आहे.
पोरीला बोलवा ना.
बर बर, पोरी बोलतो, पोरी बोलव.
हॅलो,
हॅलो,
तुला पाहुणे बघायला आले.
माझ्या दोन रील्स बनवायच्या राहिल्यात.
ते रील्स घाल चुलीत, लवकर ये पहिले इथे. पाहुणे जातील पहिले सारखे, दादा इतकं बसणं लागल.
आले आले.
अगं तो मुलगा आहे.
असू द्या असू द्या, बसू द्या बसू द्या.
बैस बाळा.
तुम्हाला सांगतो पोरीला काही प्रश्न विचारा असेल तर विचारा.
बर बर, पोरीचं काय शिक्षण चालू आहे?
मी नेटची परीक्षा देते.
हे नेट काय आहे? आम्ही नीट ऐकलं होतं डॉक्टर इंजिनियरचं, हे नेट काय आहे?
त्यात युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याचे व्हिडिओ असतात.
बर बर बर, स्वयंपाकाचं काय काय येतं?
तुम्हाला सांगते पाहुणा, तिला गुलाबजामुन म्हणू नका, बालुशाही म्हणू नका, याच्यातलं काहीच येत नाही.
काय?
अहो पाहुणा, तिला मोबाईल बघून येते ना.
बर बर, मोबाईल दे आपला तर मग.
अहो दादा, भेळ, मॅगी, खिचडी, पोहे येते ना मला.
बर बर बर. आशा, ए आशा, जेवणाचं पैसे चालतं, मी हातभार करून काय.
अय, आयशा, एवढा उतावळा होऊ नको लग्नासाठी.
बर, तुमच्या इकडे चहा घ्या असतो का नाही कधी?
असतो ना, तुम्हाला सांगतो, आमच्या भारी इतका भारी चहा बनतो, ते लंबी लचक रांग लागती.
लंबी लचक, किती लंबी?
अहो, वरी नका भाऊ, खाली बा.
बर बर बर, तुम्ही तर वरी हात केलता.
असा गेलता म्या.
बर बर बर.
चहा करून आणतो.
Hello mummy.
Hello बाळा.
मला चहा ठेवायचा किती कप ठेवू?
आपल्या घरात किती खुर्च्या आहे?
हा, आलं माझ्या लक्षात. Hello mummy.
Hello बाळा.
अ, मला चहा ठेवायचा, साखर किती चम्मच टाकू?
आपल्या घरात किती खुर्च्या आहे?
हा, आलं माझ्या लक्षात. Hello mummy.
Hello बाळा, इधर रेंज नाही, मी आले जा.
बर बर.
तुम्हाला काही नवरदेवाला प्रश्न विचारायचे असले तर विचारा.
तुम्हाला सांगतो, पोरगी नाही काम धंदा करतो की नाही?
आम्ही दोघं, अहो, आम्ही दोघं रिकामे काम करतो.
हा, काय म्हणलं? शांत बैस तू, सोयरीक मोडायला आला, जोडायला आला?
मोडाला राव, मोडाला जोडाला गळ्यातला माल काढून घ्या.
हा. बर.
काय झालं? आता कोणाच्या हळद जातो?
तसं दूध जातो आमच्या इकडं.
बर बर.
तुमच्या इकडे कानाखाली चहा उतू जातो काय?
नाही नाही, जा जास्त लागला असेल.
तुमच्या इकडे कानाखाली जावं लागतो का कोण जास्त?
हाव हाव.
बर बर. अरे बापरे, अरे बापरे.
बापरे.
या आता काय
मी सेल्फी घेते प्रत्येक पाहुण्याक चहा देताना.
बर बर बर. आशा पाहुण्याला सेल्फी घेत घेत पण ते गॅलरी भरली असेल.
क्या बाबा?
हा.
अय, काय करतात घुसूर घुसूर?
नाही.
काय नाही, काय नाही.
पैसा.
तुम्हाला सांगतो, चहा कसा झाला?
अहो, चहा चहा इतका भारी झाला, चहा झाला.
काय म्हणले?
चांगला आला, चांगला.
बर बर.
कानाचं ऑपरेशन करून घ्या.
तुम्हाला सांगतो, या पोरगी इतकी मजा मजा कोण करतो?
येवतच याच्या बापातच याच्या बापावर देईल हो.
काय काय
बर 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 बर.
हा. मग आम्ही काय
एकदा समजायचं.
सोयरी बाकी.
सोयरी पक्की.
हा, चला.
ऐका बरं मंडळ, मी आतापर्यंत पन्नास पूर पाहिले, पण मला एकाने बी पसंत नाही केलं.
मग माझ्याच पदरात पडले का तुम्ही?
हाव.
काल मा- काल संक्रांत होती, मला बाईन खूप बेजार केलं.
कशाला?
उखाणा घे, उखाणा घे.
म्हणून तर दाखव मंडळी तरी आहे किती.
झेंडूचं फूल हलताय डुलू डुलू, झेंडूचं फूल हलताय डुलू डुलू, आळशेराव दिसते डुकराचा पिलू.
अरे बापरे, आ- आताचे पोरं रात्र रातन रातन दिवस मोबाईल बघताय, हे काम धंदे काहीच करत नाही. हे जे लग्न होत नाही असे नाही, मग हे असेच हिंडत आहे तुकारवानी. आता तर मग आता झालं, आता तुमचं बघा तुम्ही. आता या तुम्ही.
अहो, काय मुलगी आणली ती?
काय झालं?
जेव्हा पा तेव्हा मोबाईल मध्येच असते.
करती मोबाईल मध्ये पाहून.
तिच्या आई वडिलांनी तिला काही शिकवलं नाही का?
शिकवलं असन.
चला, मी तुम्हाला तिचा स्वयंपाक दाखवते.
बर, आ पाडशील मला.
नाही पाडीत. हॅलो मम्मी.
हॅलो बाळा.
काय मम्मी? हॅ- हॅलो मम्मी.
हॅलो बाळा.
मला स्वयंपाक करायचा आहे. उंडा कसा भिजू? पाण्यात पीठ टाकू का पिठात पाणी टाकू?
पिठात पाणी टाक.
प्लेट छोटी घेऊ का मोठी घेऊ?
मोठी घे. सगळं मी सांगू का तुला? काही शिकिलं नाही का तू पण?
आई तापली काय माझ्यावर, आता मलाच करणार सगळा स्वयंपाक.
झाला का स्वयंपाक?
झाला, बसा जेवायला.
बर.
हे काय आहे असं? पोळी आहे.
कोणी शिकवली?
मी मोबाईल मधून शिकले ना.
बर बर. हे बघा मंडळी, मोबाईल पोळी. खा ना आता.
खातो ना.
खायचे हिचे खायचे का बटन दाबायचे?
खायचं बिकन बटन दाबायचे.
खा मग. हे बघा मंडळी, माझ्या सुनेच्या आजची मोबाईल पोळी. आता या मोबाईल पोळीची गोड पोळी कधी होईल देवच जाणे. म्हणून म्हणते, आपल्या मुलीला पहिले स्वयंपाक शिकवा, मोबाईल पासून दूर ठेवा व आपली परंपरा संस्कृती याचे भान ठेवा. मोठ्यांचा व घरातील वडीलधाऱ्यांचा सन्मान करायला शिकवा, कारण मुलगी देखील भविष्यात कुणाची सून व नंतर सासू असणार आहे. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, या मोबाईल पोळीची गोड पोळी कशी होत नाही ते मी बघते. धन्यवाद.
धन्यवाद.